नमस्कार.
नमस्कार.
घोडेगाव ग्रामपंचायतने काल SMS टाकलाय घोडेगावातली सर्व ग्रुपला की डेंगू सदृश किंवा डेंग्यूचे पेशंट घोडेगावात भेटत आहेत, हे खरी आहे का बातमी?
मी पण व्हॉट्सअपला पाहिलं आहे, ग्रामपंचायतच्या एका सदस्याने असं टाकलं आहे का कोरडा दिवस पाळा, डेंगू सदृश्य पेशंट बरेच सापडायला लागलेले आहेत, म्हणून असं मेसेज मी पण पाहिलेला आहे.
मग आहेत का पेशंट घोडेगाव?
तर घोडेगावमध्ये गेले डेंग्यूचे पेशंट गेले 4-5 वर्ष सतत आढळतात आणि ह्या मेसेजनुसार मी आपले तालुक्याचे आरोग्य अधिकारी जे आहेत पवारसाहेब, तर त्यांना मी फोन केला होता. त्यांना म्हणलं काय बा घोडेगावमध्ये डेंग्यूचे पेशंट आहेत का सध्या? तर त्यांनी सांगितलं काय तसं काय कोणच पेशंट नाही आहेत. मग मला असं म्हणायचं आहे, जर आरोग्य अधिकाऱ्यांना पण माहीत नाही घोडेगावात पेशंट आहे, मग घोडेगाव ग्रामपंचायतनी असा मेसेज का बरं टाकला असेल? त्याच्यामुळं काय आलं माहिती का, घोडेगावचे नागरिक आत्ताच जुलाब उलट्या यांनी त्रस्त झाले होते. गेले जवळजवळ 200-250 पेशंट सापडले होते आणि त्यांना त्याच्यात भरपूर त्रास झाला, आर्थिक पण त्यांचं नुकसान झालं. आणि आता परत डेंग्यूचे पेशंट सापडले असे जे मेसेज टाकलाय त्याच्यावर थोडं संभ्रम पण निर्माण झालाय आणि थोडे घाबरलेले पण लोक आहेत.
मग काय केलं पाहिजे ग्रामपंचायतने असं वाटतं असे मेसेज?
मग ग्रामपंचायतनी असे मेसेज टाकतात तर त्याच्या मागचा त्यांचा उद्देश लोकांनी बुवा कोरडा दिवस पाळा असं जर म्हणलं तर लोक पाळत नाही. आणि कसं असतं ते डेंग्यूचे जे आळ्या असतात ते कोरडा दिवस पाळा याचा अर्थ काय, तर तुम्ही सगळे घरातली भांडी रिकामी करा, म्हणजे त्याच्यात जर आळ्या वगैरे जर असतील ती एक दिवस गॅप ठेवला ते मारतात, त्याच्या मागचा उद्देश तो असतो. मग लोक ऐकत नाही म्हणून बुवा थोडं पेशंट सापडले असं सांगितलं, त्याच्यामुळे घाबरून लोक करतील का काय असा त्याच्या मागचा उद्देश आहे का काय, ते घोड्या ग्रामपंचायतनी क्लिअर करायला पाहिजे. यांनी काय होतं, संभ्रम निर्माण होतो.
नागरिकांना घाबरायचा उद्देश काय अजून दुसरा काय?
नाही आता
आता आधीच घाबरलेले आहेत, त्या जुलाब उलट्यांनी हैराण झाले, त्याच्यामध्ये ग्रामपंचायतने असं टाकले, मग काय म्हणायचं? ग्रामपंचायत याचे म्हणजे हा आजार थांबवण्यासाठी उपाययोजना करते का?
मग आता फॉगिंग वगैरे ती फवारणी वगैरे तर काही दिसत नाही. तुम्ही पाहिलं का फवारणी झाली का कुठं?
नाही.
नाही झाली. स्वच्छता स्वच्छता आहेच, पण ह्या असे मेसेजनी लोक जर घाबरत असतील आणि घाबरून त्यांनी कोरडा दिवस पाळावा आणि मग डेंग्यूचे पेशंट सापडणं असं जर असेल तर हे असं बरोबर नाही. तुम्ही क्लिअर कट त्याच्या उपाययोजना करा ग्रामपंचायतनी, तर डेंग्यूचे पेशंट सापडणारच नाही. आणि स्वच्छता वगैरे करून फवारणी वगैरे त्यांनी चालू करून टाक्या साफ वगैरे केल्या असं म्हणतात. परत त्या टाकीवर खाली जे पाणी आहे त्याच्यावर जाळी टाकायचं पण ग्रामसभेत विषय झाला होता, त्याच्यावर पण काही कारवाई झाली नाही. म्हणजे तुम्ही उपाययोजना करा, तर मेसेजद्वारे लोकांना मेसेज द्यायला पाहिजे, कळवायला पाहिजे. पण झालं काय, डेंग्यू सदृश पेशंट आढळलेत असं डायरेक्ट ग्रामपंचायत दिलं, लोक घाबरणार ना. त्याच्यापेक्षा उपाययोजना करा आणि जनजागृती करा आणि फवारणी करा असं मला त्यांना सांगायचं आहे.
म्हणजे हा मेसेज त्यांचा खोटा आहे असं म्हणायचं तुम्हाला?
मग आता आरोग्य अधिकारी म्हणले अजिबात कोणताही डेंग्यूचा पेशंट घोडेगावात नाही आणि याच्यात काय लिहिलंय, बरेचसे डेंगू सदृश आढळत, म्हणजे त्याचा अर्थ हा जो मेसेज आहे तो खोटा म्हणावा लागेल. मग
धन्यवाद.
घोडेगाव ग्रामपंचायतीचं असं झालंय तर लोकांनो तुम्हीच भांडी उलटी करा, तुम्हीच कोरडा दिवस पाळा, तुम्हीच फॉगिंग करा, स्वच्छता करा, आम्ही काय स्वच्छता करणार नाही आणि फवारणी करा, आम्ही काय करणार नाही, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार व्हा आणि आम्हाला काय फक्त कर द्या आणि आम्हाला पदं द्या, वर्ष वर्ष 6-6 महिने काय ना बस, आम्हाला काय बाकी घेणं नाही.
ओके.
हॅलो.
हॅलो.
हा साहेब बोला ना.
सर, आपल्या घोडेगाव ग्रामपंचायत हद्दीत डेंगू सदृश आजाराचे कोण पेशंट आहेत का?
नाही येत, नाही येत.
नाही आहेत का?
मी तुम्हाला तरी माहिती घेऊन सांगतो. मला काल पण तो मेसेज मी वाचला.
हा.
ते बहुतेक लोकांना कोरडा दिवस पाळावा लोकांनी म्हणून तो मेसेज टाकला असावा. तरी त्यांनी म्हणजे माझ्यापर्यंत तरी काही तसा रिपोर्ट नाहीये कन्फर्म.
हा हा.
मी चौकशी करतो.
अजूनपर्यंत काय आलेलं नाही.
हो, आज मी लोकांना पाठवतो प्रायव्हेट हॉस्पिटलला वगैरे, काही निघले आहेत का कसं काय.
नाही नाही, SMS ग्रामपंचायतने SMS पाठवलाय तेव्हा म्हणलं तुम्हाला विचारावा.
तोच SMS मी बघितला काल, पण ते माझं संध्याकाळी मला मिळालं तो बघायला.
हम्म.
तर मला असा अंदाज आहे, त्यांनी बहुतेक कोरडा दिवस पाळावा म्हणून तो SMS टाकला असेल, कारण ग्रामसभेत तर आम्ही.
हा. नाही, पण त्याच्यामध्ये लिहिलं काय होतं, आता मेसेज टाकलाय ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये लोक नागरिक घाबरतात ना की कसं बाबा का बा होऊ नये म्हणून टाकायला पाहिजे ग्रामपंचायतनी, तर त्यांनी डेंगू सदृश आजाराचे पेशंट सापडतायत असं टाकलेलं आहे मेसेज.
बरोबर आहे. ओके ओके, मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. हा
सांगा बरं, म्हणजे मला माहिती द्या, मी ते याच्यात पण जाणार आहे ग्रामीण रुग्णालयात,
हा, मी आता ते ग्रामीण रुग्णालयातनच घेणार माहिती, तिथं जर असतील तरच, कारण दुसरीकडे तर काही रिपोर्टिंग नाहीये कुठला, आणि आपला सर्वे चालूच आहे ना, सर्वे तर आपल्याला आढळलं असतं.
तिथे पाहतो आहे का. म्हणजे तुमच्यापर्यंत अजून आढळलेलं नाही तुम्हाला काही कोणताच पेशंट?
हो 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 हो,
ओके, ठीक, चालेल.
ठीक आहे.